आरोपीला तात्काळ फाशी देऊन चिमुकलीला न्याय द्या. मुक्ताईनगर पोलीस थाव तहसीलदार यांना निवेदन देण्यात आलं. जळगाव जिल्हा प्रतिनिधी जितू इंगळे. आरोपीला तात्काळ फाशी देऊन चिमुकलीला न्याय या मागणीसाठी पोलीस स्टेशन आणि तहसीलदारांना निवेदन दिलं. नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावच्या 3 वर्षाच्या चिमुरडीवर बलात्कार, डोकं दगडाने ठेचून हत्या केली. या प्रकरणात निवेदन देताना ऑल इंडिया पॅन्थर सेना जिल्हाध्यक्ष लखनभाऊ पानपाटील. डोंगराळे नाशिक जिल्ह्यातलं एक असं शहर आहे ज्या ठिकाणी विविध जाती धर्माचे लोक राहतात. डोंगराळे सध्या चर्चेत आला आहे. ते 3 वर्षाच्या मुलीवर झालेल्या बलात्कार आणि त्यानंतर तिच्या हत्येच्या प्रकरणामुळे जिला नीट बोलताही येत नव्हतं अशा मुलीवर 24 वर्षाच्या माणसाच्या वेशात वावरणाऱ्या सैतानाने बलात्कार केला. त्यानंतर दगडाने ठेचून तिची हत्या केली. या प्रकरणाने संपूर्ण राज्य सुन्न झालं आहे. या प्रकरणी आरोपी फाशीची शिक्षा व्हावी अशी ऑल इंडिया पॅन्थर सेनेची मागणी. मागणी पूर्ण न झाल्यास राज्यामध्ये आंदोलनाचा इशारा दिला आहे. आज जिल्ह्यातील मुक्ताईनगर पोलीस स्टेशन व तहसीलदार यांना डोंगराळे येथे चिमुकलीवर घडलेल्या निषेधार्थ ऑल इंडिया पॅन्थर सेनेकडून निवेदन देण्यात आलं. त्यावेळी उपस्थित जिल्हाध्यक्ष लखन पानपाटील, उपजिल्हाध्यक्ष अजय शेलार, जिल्हा सचिव सागर बावस्कर, शहराध्यक्ष प्रथमेश भास्कर, सोशल मीडिया प्रमुख समीर गाढे, आदित्य गजरे, श्रावण भालेराव, राहुल पानपाटील, अतुल भाऊ, दीपक गाढे, संपूर्ण पदाधिकारी उपस्थित होते.
मालेगाव या तालुक्यातील डोंगराळे या ठिकाणी मानवतेला काळीमा फासणारी घटना, जगाला हादरून टाकणारी घटना या ठिकाणी घडलेली आहे. पोलीस प्रशासनाला आणि सरकारला आमची विनंती आहे की तात्काळ आरोपी अटक करा, अन्यथा तीव्र अशा स्वरूपाचं आंदोलन आम्ही केल्याशिवाय राहणार नाही. संपूर्ण महाराष्ट्र पेटवल्याशिवाय राहणार नाही. एवढी मोठी घटना घडून सुद्धा मुख्यमंत्री, गृहमंत्री त्या ठिकाणी भेट द्यायला जात नाही. किती अशी अतिशय निंदनीय प्रकार आपल्या महाराष्ट्रामध्ये चालू आहे. किती चिमुकलींचा जीव जातोय, किती चिमुकलींवर अन्याय होतोय, किती बलात्काराचं प्रमाण या ठिकाणी वाढलेलं आहे. प्रशासन काय करत आहे या ठिकाणी सर्वात मोठा प्रश्न आम्हाला या ठिकाणी निर्माण झालेला आहे. ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही आज निवेदन देत आहे, जर का आरोपीला फाशी शिक्षा नाही झाली तर संपूर्ण महाराष्ट्र पेटवल्याशिवाय आम्ही या ठिकाणी राहणार नाही.